तर घरामध्ये Mulyachi bhaji बनवलेली आहे म्हटलं की बऱ्याच जणांच्या घरामध्ये काही लोक नाकं मुरडतात नाही का, म्हणजे त्यांना Mulyachi bhaji अजिबात आवडत नाही. असे लोक तुमच्यासुद्धा घरात आहेत का? हो हो असेल तर मग या पद्धतीनं ही Mulyachi bhaji नक्की करून पहा. तुमच्या घरात ज्यांना Mulyachi bhaji आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. अगदी सोपी recipe आहे आणि चवीला सुद्धा तितकीच छान लागते ही भाजी. चला तर मग ह्या प्रकारे Mulyachi bhaji एकदा नक्की करून पहा आणि अगदी झटपटसुद्धा होते बरं का. चला तर मग ही Mulyachi bhaji कशी बनवायची ते बघूयात. आणि हो, माझ्या अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही Mulyachi bhaji बनवण्यासाठी इथं मीडियम साईजचे मी 3 मुळे घेतलेले आहेत आणि ह्याची जी पानं आहेत ती सुद्धा आपण या भाजीमध्ये वापरणार आहोत. बरेच जण मुळ्याची पानं आहेत ती फेकून देतात, तर फेकून देऊ नका. ही पानंसुद्धा आपल्याला भाजीत वापरायची आहेत, म्हणजे भाजीला एक छान वेगळी चव येते. तर खराब पानं असतील तर ती काढून टाका. मी खराब जी पानं होती ती आधीच काढून टाकलेली आहेत आणि जी चांगली कोवळी पानं आहेत तेवढीच मी घेतलेली आहेत. त्याच्यानंतर मुळ्याचा जो वरचा भाग आहे तो कापून टाकायचा आहे आणि मुळा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. चाकूच्या साहाय्यानेच मी अशा प्रकारे हे मुळे जे आहेत ते साफ करून घेणार आहे. तुम्ही पोटॅटो पिलरनं सुद्धा काढू शकता अशा प्रकारे, म्हणजे जी मुळ्याची मुळं वगैरे असतात ती काढायची आहेत किंवा कुठून जर खराब वगैरे झालेलं असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे मुळा जो आहे तो स्वच्छ करून घ्या. तर अशा प्रकारे हे मुळ्याच्या वरती जी त्याची मुळं वगैरे असतात किंवा घाण असते ती आपल्याला शेवाळ वगैरे धरलेला असतो मुळ्याच्या वरच्या भागाला, तो आपल्याला चाकूच्या साहाय्यानेच काढून घ्यायचा आहेत. आणि अशा प्रकारे हे तिन्हीसुद्धा मुळे मी स्वच्छ करून घेणार आहे. तर इथं मी सर्व तिन्हीच्या तिन्ही मुळे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि भाजीसुद्धा मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता नळाखाली ही भाजीची पानं म्हणजे मुळ्याची पानं आणि मुळेसुद्धा स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता चाकूच्या साहाय्यानेच ही मुळ्याची जी पानं आहेत ती आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे चाकूच्या साहाय्यानं ही मुळ्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. तर मुळ्याची पानं एकदा भाजीमध्ये टाकून ट्राय करा, खूप छान होते भाजी. अशा प्रकारे ही भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे जे 3 मुळे आपण साफ करून घेतलेले आहेत ते आपल्याला खिसणीच्या साहाय्यानं खिसवायचे आहेत. तर मोठ्या खिसणीनंच खिसवायचे आहेत, म्हणजे भाजी छान सुटसुटीत होते. बारीक खिसणीनं खिसले तरी चालतील, पण एवढी सुटसुटीत होत नाही भाजी. त्याच्यामुळे अशा प्रकारे मोठ्या खिसणीचा वापर करा आणि ही मुळे आपल्याला किसवून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता अगदी एक 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी स्वच्छ करून होते आणि किसवूनसुद्धा होते. अशा प्रकारे मी तिन्ही मुळे किसवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपली भाजी चिरून झाली, मुळेसुद्धा किसवून झालेले आहेत. आता ही भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे हे मुळे आणि मुळ्याची जी पानं आहेत ती कुस्करून घ्यायची आहेत. म्हणजे मुळ्यामध्ये तो जो थोडा तुरटपणा असतो तो कमी होतो. एक दोनदा प्रोसेस रिपीट केली तरी चालेल. मी फक्त एकदाच पाणी टाकून ही Mulyachi bhaji अशा प्रकारे धुवून घेतलेली आहे. तर मी ही Mulyachi bhaji कुस्करून घेतलेली आहे. आता हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे पिळून ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी ह्याच्यामधलं पिळून घ्यायचं आहे.
तुम्ही पुरण वाटायच्या जाळीनं सुद्धा हे पाणी गाळून घेऊ शकता. मी हाताच्या सहाय्यानं अशा प्रकारे हे पाणी पिळून घेतलेलं आहे आणि शेवटी जो मुळा राहतो तो तुम्ही जाळीच्या सहाय्यानं स्ट्रेन करून घेऊ शकता. तर मुळा मी सर्व पिळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये 3 ते 4 चमचे मी तेल वापरलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तेल थोडं जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल, ही भाजी खूप छान होते. त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. मोहरी छान तडतडली की हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. आणि एक 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. तर मिरच्या आणि लसूण थोडंफार आपलं फ्राय झालं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. तर कांदा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानं कांदा पटकन भाजला जातो. तर मीठ टाकून फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हळद टाकलेली आहे. हळद टाकून परत एकदा फोडणी परतून घ्यायची आहे आणि आपण जो मुळा पिळून घेतलेला होता म्हणजे पाणी काढून घेतलेलं होतं ते फोडणीमध्ये टाकायचे आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव वाटी होईल इतकी मूगडाळसुद्धा टाकायची आहे. एक 15-20 मिनटं आधी भिजत ठेवायची आहे मूगडाळ आणि ती टाकायची आहे. तर मूगडाळसुद्धा टाकलेली आहे. आता भाजी जी आहे ते आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भाजी व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित परतून झाली की याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गरज वाटल्यास तुम्ही थोडंफार पाण्याचा वापर करू शकता, पण मुळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळे लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी एक 8 ते 10 मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. गरज वाटल्यास 1-2 वेळा भाजी मध्ये मध्ये परतून घ्या आणि मी पाणी न टाकताच ही भाजी छान अशी वाफेवरच शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. आणि अशा प्रकारे झटपट आणि चविष्ट अशी आपली Mulyachi bhaji तयार झालेली आहे. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीनं. तुमच्या घरात जर कोणाला आवडत नसेल त्यांनासुद्धा ही भाजी आवडेल. आणि अशा प्रकारे ही आपली मुळ्याची वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि हो, मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा कशी झालेली आहे भाजी. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.